अ, नमस्कार, अ, मी सकू रमेश पवार, राहणार वाटेफळ, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. हा माझा क्लोन टूचा प्लॉट आहे. आज याला एकशे चौतीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आता आज हार्वेस्टिंग चालू आहे. का जे आहे ते यश ॲग्रो अ, चे आपले जे सर आहेत Vijay Kumbhar यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट झालेला आहे. तुम्ही सेटिंग बघू शकता, खूप छान पद्धतीने माल लागला आहे. माझ्या एका एका झाडाला तीस ते पस्तीस बंच आहेत आणि छान असं नियोजन आहे. यावर्षी सगळं बागा फेल गेल्या असताना सुद्धा माझी ही बाग वाचली. माझी बाग पावसामध्ये सापडली होती, पण सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या अ, सगळ्या नियोजनामुळं माझा हा प्लॉट अतिशय व्यवस्थित आलेला आहे. ह्या प्लॉटला आम्ही साधारणतः बावीस बावीसाव्या दिवशी एक अ, दोन ग्रॅम जी ए आणि चोवीसाव्या सव्वीसाव्या दिवशी एक जी एचा स्प्रे घेतला. त्याच्यानंतर पंधरा पी पी एम जी ए आम्ही एकावन्नाव्या दिवशी घेतला आणि त्यानंतर ब्याऐंशी त्र्याऐंशी दिवसाला इमेन्स आणि अ, अ, एक जी एचा मोठा हात घेतला. एवढ्यावरच हा सगळा सेटिंग झालेला आहे. अ, सरांच्या वाय पॉवर आणि इमेन्सपेक्षा आम्ही दुसरं काहीही वापरलेलं नाही. तुम्ही बघू शकता बंच किती छान आहे, मालाचा कलर, लस्टर आणि अ, मालामध्ये कुठेही सुकवा किंवा काही काही अजिबात नाही. सरांचं मार्गदर्शन खूप छान आहे. सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सरांचं जरूर मार्गदर्शन घ्या आणि शेतकरी जगला पाहिजे, टिकला पाहिजे ह्या अ, अनुषंगाने सगळ्यांनी काम करूयात. धन्यवाद.